पुणेकरांसाठी महत्वाची बातमी, pune आणि mumbai रेल्वे मार्गावर सात डिसेंबरला mega block जाहीर करण्यात आलाय. याचा थेट फटका काही एक्सप्रेस गाड्या आणि pune लोणावळा येथील लोकलला बसणार आहे. या ब्लॉकमुळे अनेक एक्सप्रेस गाड्या आणि लोकल रद्द करण्यात आल्यात, त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होणार आहे. मुंबई pune रेल्वे मार्गावर mega block घेण्यात येतोय. रेल्वेच्या pune विभागाने लोणावळा कल्याण विभागामध्ये अप आणि डाऊन लाईन्स विस्तारण्यासाठी तसेच अप यार्डमध्ये एक अतिरिक्त लाईन टाकण्याच्या कामांसाठी सहा आणि सात डिसेंबरला विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक देखील जाहीर करण्यात आलाय. या मेगा ब्लॉकचा थेट परिणाम विविध गाड्यांच्या मार्गक्रमणावर होणार आहे, तर काही गाड्या रद्द करण्यात आल्याची माहिती समोर येते. हा ब्लॉक दुपारी दोन पंधरा ते संध्याकाळी सहा पंधरा या वेळेत राहणार आहे. तर याचा परिणाम मुंबई pune मार्गावरील अनेक एक्सप्रेस गाड्या आणि त्यासोबतच pune लोणावळा उपनगरीय लोकल सेवेवर देखील याचा परिणाम होणार आहे. त्यासोबतच mumbai ते pune दरम्यान धावणाऱ्या एकूण सतरा गाड्या रद्द करण्यात आल्याची बातमी समोर येते. हा mega block हजारो प्रवाशांवर याचा परिणाम होणार आहे, त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रेल्वे अधिकाऱ्यांनी प्रवाशांना रेल्वेचे वेळापत्रक पाहूनच प्रवास करावा असं आवाहन केलंय.